शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक दोन मधून दीपक रामा परीट हे प्रबळ दावेदार असल्याची चर्चा आता नागरिकांच्यातून होते. ते या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे दीपक परीट यांचं नाव आता प्रभाग दोन मधून पुढे आलंय. काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत. तर जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, गटनेते माजी नगराध्यक्ष जयराम बापू पाटील तसेच युवा नेते विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्या प्रभागात जनतेची वैयक्तिक कामं केली. प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग असतो. त्यामुळे ते या प्रभागात प्रबळ दावेदार ठरत आहेत. या निवडणुकीच्या रणसंग्रामात एक व्हिजन ठेवून कार्यरत झालेत. तर जनतेच्या अडचणी तसेच प्रभागाचा विकास साधण्यासाठी मी महाविकास आघाडीतून इच्छुक असल्याचं सांगितलंय.
नगर परिषद कुरुंदवाड आता होऊ घातलेल्या नगर परिषदच्या अ, निवडणुकीसंदर्भात मी वार्ड नंबर दोन अ गटातून ओबीसी पुरुषमधून निवडणूक निवडणूक लढण्याची इच्छुक आहे. आणि सध्या आमचे जिल्ह्याचे नेते माननीय श्री सत्यजित बंटीसाहेब व आमचे अ, शहराचे अध्य आमचे शहराचे नेते, आमचे काँग्रेस पक्षाचे आमचे नेते जयरामबापू पाटील, लोकनियुक्त नगराध्यक्ष जयरामबापू पाटील व आमचे नेते विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढवण्याचा मी इच्छा निर्णय घेतलेला आहे. आणि सध्या मी त्यांच्याकडनं तिकीट मागणी केलेली आहे आणि सध्या मी जनसंपर्कात सध्या सुरू आहे माझा. आणि गेल्या वर्षी बी मी साधारण नऊ दहा वर्ष झालं जनसंपर्कात आहे. कोरोना काळ असू दे, महापूर काळ असू दे, आम्ही या संपर्कात जनतेच्या टचमध्ये आहे. त्यामुळे यावर्षी मी शंभर टक्के निवडणूक लढवणार आहे आणि जनतेच्या सेवा करायची माझ्या संधी मिळावी अशी जनतेला मी विनंती करतो.